नमस्कार, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज दोनशे एक्केचाळीस विधानसभा तुळजापूर मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांना लहुजी स्वराज्य सेनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. याचं कारण असे आहे की भारतीय जनता पार्टीने व महायुती सरकारने अत्यंत मातंग समाजाच्या अवकड असेल, स्मारकाचे काम असतील, एकदम चांगल्या पद्धतीने केले आहेत. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या व महायुतीच्या सरकारमध्ये लहुजी स्वराज्य सेना ही महाराष्ट्र राज्यभर काम करेल ही ग्वाही देतो. आणि येत्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून राणा जगजितसिंह पाटील यांना भरगच्च मतांनी विजय करा. धन्यवाद, नमस्कार.
अ, गेले पंचवीस वर्षे युवा भीमसेना हे महाराष्ट्र राज्यामध्ये अविरतपणे काम करते. त्या युवा भीमसेनेच्या मार अ, माध्यमातून अनेक संघटना संघ अनेक शाखाच्या मा मार्फत अनेक ठिकाणी गा गावोगावी आमच्या युवा भीमसेनेच्या शाखा आहेत. त्या शाखेच्या मार्फत अनेक ठिकाणी अन्याय झाला तर तिथं आमची युवा भीमसेना हे काम करते. त्याद्वारे आम्ही आज या ठिकाणी अ, राणादादा यांना अ, बिनशर्तपणे पाठिंबा देण्यासंदर्भात तिथं आलेलो आहे.
काय म्हणलं दादा?
अ, आम्ही स- सदरील राणादादाला जाहीर पाठिंबा युवा भीमसेनेचा दिलेला आहे.